हॅलो गाईज, आजचा व्लॉग खूप जास्त स्पेशल आहे, कारण आज आम्ही आलोय पंढरपूरला.
आज पहाटे 5:30लाच घरातून निघालो, त्याच्यामुळं मस्त अशी थंड हवा, कोवळा सूर्यप्रकाश आणि सुंदर अशा निसर्गाचा आस्वाद घेत घेत कधी निम्म्या रस्त्यात पोहोचलो ते समजलंच नाही. हा धनराज ड्राईव्ह करतोय, हे आहेत माझे सासरे आणि ही मी मोबाईल बघत बघत प्रवास करते. ह्या माझ्या सासूबाई आणि ही आहे माझी नणंद.
आणि आत्ता मी चालतोय पंढरपूरच्या रस्त्यावरून. मी आयुष्यात आत्तापर्यंत मी पहिल्यांदाच पंढरपूरला आले. मला खूप एक्साइटमेंट होती आणि फायनली आम्ही आज इकडे पोहोचलोय. आम्ही बाहेरच जे प्रायव्हेट नाही, जे गव्हर्नमेंटचं पार्किंग आहे तिकडे गाडी पार्क केली आणि आता 500 मीटर आहे बहुतेक रस्ता चालायला, तेवढा आम्ही चाललोय. आणि आता आम्ही चाललोय मंदिराकडे. हे बघा पंढरपूर नगरीमध्ये मला इतकं छान वाटतंय की मी आहे ना अशा पालख्या वगैरे मेला गेले. संत ज्ञानेश्वरांची पालखी आमच्या इकडून जाते, तर ती लोणंदला जेव्हा मुक्कामी असते तेव्हा मी तिकडे जाते दर्शनाला. आणि मला छान म्हणजे मला नेहमी एक्साइटमेंट वाटायची की किती गर्दी असेल, म्हणजे असं कसं कसं पंढरपूर असेल, कसे लोक तिकडचे असतील. आणि आज फायनली मी पंढरपूरमध्ये पोहोचले. गाईज, इकडं अजून पण हे घोडावालं हे बघा, असले असले छकडे इकडं अजूनपर्यंत चालतात वाटतं. आता बऱ्याच लोकांनी टिक्का लावलाय, माऊली माऊली म्हणतायत. आता मला पण, आम्ही पण तिकडे गेल्यावरती मस्तपैकी पांडुरंगाचा टिक्का लावणार, मस्तपैकी दर्शन घेणार.
रामकृष्ण.
काका एक गंध लावायला 10 रुपये घेतात. <laughs> आम्हाला डिस्काउंट दिला त्यामुळे 55 लोकांचे आम्हाला 40 रुपये द्यावे लागणार आहे. गाईज, मी आता कॅमेरा घेऊन आहे, त्यामुळे बरेच लोक आहे बघा, वरती लोक कसे बघतायत माझ्याकडं. मंदिराची एक छटा दिसलेली आम्हाला माग, पण आम्ही आता जाणार नाही. आता आम्ही चाललोय चंद्रभागेला, देवीला, चंद्रभागा नदीला. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. भांडण चाललंय नारळ घेण्यावरून, इथं भांडण चाललंय, आमच्याकडनं घ्या, तुमच्याकडनं घ्या, नको नको नका घेऊ वगैरे. इथं बघा किती सुंदर जुना वाडा, द्वारकाधीश मंदिर, शिंदे सरकारांचा वाडा. छान आहे एकदम. चंद्रभागा नदीच्या अगदीच तीरावरती आहे, म्हणजे इकडं चंद्रभागा तुम्हाला दिसतीये आणि इथंच हा वाडा आहे. इथं राहणाऱ्या लोकांना किती छान वाटत असेल. वाव, किती छान वाटतंय ना.
येते. तर आम्ही आलोय चंद्रभागेच्या तीरी, ऍक्च्युली चंद्रभागेच्या तीरी. हे बघा, इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, आणखी बरेच पलीकडं मंदिर आहे आणि ही आहे चंद्रभागा. बरेच लोक आहेत आणि लय मस्त वाटतंय, लय मस्त वाटतंय. आणि खरंच मी फक्त म्हणत नाहीये लय मस्त वाटतंय, मला खरंच मस्त वाटतंय. अय्या, इथं किती सुंदर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. फोटो, अर्जंट फोटो मिळत आहेत आणि एकदम छान वातावरण आहे. इतकी गर्दी पण नाहीये, त्यातली त्यात आहे आणि इतकी जास्त नाहीये, कारण मी जे फोटोज मध्ये पाहिलंय तिकडं खूप जास्त गर्दी असते, तिकडं माणसांना उभं राहायला पण जागा नसते. इथं आम्ही व्यवस्थित चालू शकतोय. चंद्रभागेच्या तीरी आहे आणि आमच्या घरातल्यांची चालली सगळी तयारी फोटो काढायची, कारण इथं आमचा असा अंदाज आहे की इकडं फोटो चांगला येईल नदीच्या तीरी. आणि माग हे बघा, बोटिंग पण करतायत लोक. हे पुंडलिकाचं मंदिर आहे. हा, भक्त पुंडलिक. हा, अच्छा. जिकडं गाईज जिथं जेव्हा पंढरीचं नाव येतं तेव्हा त्यासोबत पुंडलिक हे नाव जोडलं जातं नेहमी. तर इकडं हे पुंडलिक महाराजांचं मंदिर आहे बघा. भक्त पुंडलिकासाठी उभा राहील विठेवरी वाला जे आहे ना, म्हणजे श्रीकृष्ण भक्त पुंडलिकासाठी इकडं चंद्रभागेच्या तीरी पंढरपूरला येऊन राहिले. लय मस्त वाटतं. ते इथं पुंडलिकाचे मायबाप व 11 मारुती मंदिर आहे, तिकडे एक मंदिर आहे. आता आम्हाला एवढं सगळ्यांना दर्शन घ्यायला जातोय का नाही माहित नाही, पण चंद्रभागा खूप सुंदर दिसतीये. हे पुंडलिक महाराजांचं मंदिर आहे काय, भक्त पुंडलिकांचं. आणि इकडं चंद्रभागा पूर्ण. तिकडे एक इस्कॉन वाला मठ आहे. हे आमच्या घरातल्या लोकांचे डिस्कशन चाललंय आणि हे आमचे पप्पा पानफुल घेण्यात बिझी आहेत आणि ही मी बिझी आहे ब्लॉगिंग करण्यात. बिनलाजावाने माणसं बघतात माझ्याकडे, पण मी करते. पण ठीक आहे ना, काय चुकीचं तर नाही करत आहे, मी चांगल्यासाठीच करते. इथून आता वरती जायचं, आम्ही परत माघारी चाललोय हा रस्त्याने. चंद्रभागेचं दर्शन झालं, भक्त पुंडलिकाचं दर्शन झालं, आता आम्ही चाललो विठ्ठलाच्या दर्शनाला.
मला माहिती का मी एवढी हॅप्पी काय आहे, कारण आमचं दर्शन झालं आणि इतकं छान दर्शन झालं. मुखदर्शन घेतलं आम्ही, पण म्हणजे इतकं छान वातावरण आहे ना यार आतमध्ये. म्हणजे नाही का की तो थोडासा तुळशीचा वास त्या एरियामध्ये, परत आणखीन विठ्ठलाची इतकी सुंदर मूर्ती. म्हणजे आम्ही मुखदर्शनाला होतो, मला माहित नव्हतं की इतक्या लवकर माझं दर्शन होईल. आणि मी असं गेलो आणि मला असं वाटलं की अजून बरंच मला आतमध्ये जायचंय, पण मग मला समजलं की अरे इथंच मूर्ती आहे. आणि मी अचानक वरती पाहिलं तर समोर विठ्ठलाची मूर्ती होती. आयुष्यभर इतकं फ्रेश वाटलं, इतकं फ्रेश वाटलं, म्हणजे असं असं वाटत होतं बघतच बसावं. पण काय आता मुखदर्शनाला होतं, त्यामुळं आम्हाला
मग तू मागं थांबू नकोस, तू मागं पप्पांच्या मागं चाल, पप्पांच्या मागं मी तुझ्या मागं चालतो.
मुखदर्शनमुळं आम्हाला पटपट पुढे जावं लागलं. पण इतकं प्रसन्न वाटलं ना, असं म्हणजे बघितल्यावरती चेहऱ्यावरती स्माईल, आणि मला 100% गॅरंटी आहे बाकीच्यांच्या पण चेहऱ्यावरती तशी स्माईल असणार आहे. पण मी इतकी गुंग होते, मला असं वाटत होतं की मी हलूच नाही, मला कमीत कमी 5-10 मिनिटं तरी दादा प्लीज टाईम द्या, मला थांबायचंय. इतकं छान वाटत होतं. नंतर परत तिथून गेलो, रुक्मिणी मातेचं मंदिर आहे तिथं गेलो, ती पण मूर्ती इतकी सुंदर आहे, इतकी छान वाटते, म्हणजे लई छान. असं वाटतंय की यार सार्थक झालं आज दर्शन. मी पहिल्यांदा आले पंढरपूरला, असं वाटतंय की सार्थक झालं माझं इतक्या लांब आलेल्याचं आणि इतकं छान दर्शन भेटलं. चला पांडुरंग हरी माऊली माऊली. आता दर्शन झालं आणि तुमच्याशी बोलता बोलता मंदिराची अर्धी प्रदक्षिणा पूर्ण केली. अजून अर्धी प्रदक्षिणा पूर्ण करणार, म्हणजे पूर्ण एक आमची प्रदक्षिणा होईल आणि मग प्रसाद वगैरे घेऊन जाणार आहे आम्ही पुढं अक्कलकोटला. आणि हे बघा प्रसाद इतकं छान. हे हे विठ्ठल, हे रुक्मिणी मातेचं मंदिर आहे होतं हे बघा, आणि तिकडं विठ्ठलाचं, आणि इतकं छान वाटतं. इकडं इकडं हे बघा काय दिसतं, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, काय सुंदर सीन दिसत. आणि हे ऍक्च्युअल मंदिर आहे, दगडी बांधकाम. हा हे तुम्हाला जे दिसतंय ते रुक्मिणीचं आहे आणि हे विठ्ठलाचं आहे. इकडं एक झेंडावरती दिसतो, इथून व्यवस्थित दिसत नाहीये मंदिर, पण हे बघा भक्त, भाविक भक्त एकदम मनापासून आराधना करतात. आणि हे मंदिराचे एंट्रन्स. ते मला ओरडायला लागले बरं का, सारख्या व्हिडिओ काढत बसती, मागं राहिली मागं राहिली. काय करू यार, आता सगळ्या गोष्टी कशा एका वेळी मॅनेज होणार, काहीतरी काहीतरी करावं लागतंय ना. आता पळते जाते, चला बाय बाय. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.